नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, इतर बँकांना पैशाची गरज कशी भागवली जाते? चला तर मग हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामागे आहे RBI bank, म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँक. आज आपण समजून घेणार आहोत की RBI इतर बँकांना कर्ज कसे देते आणि त्यांचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो. चला तर मग सुरुवात करूया. RBI म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक. ती आपल्या देशातील मध्यवर्ती बँक आहे. RBIचं मुख्य काम म्हणजे भारतातील बँकिंग प्रणालीचे नियमन करणे, चलनपुरवठा नियंत्रित करणे आणि इतर बँकांना कर्ज देऊन त्यांना आर्थिक मदत करणे. तर मित्रांनो, इतर बँकांना कर्ज का द्यावे लागते? तर कधीकधी बँकांना त्यांच्या ग्राहकांना पैसे देण्यासाठी अतिरिक्त निधीची आवश्यकता असते, जसे की कर्ज देणे, पैसे परतवणे किंवा आपत्कालीन गरजा पूर्ण करणे. अशावेळी RBI या बँकांना निधी पुरवते. RBI इतर बँकांना कर्ज देण्यासाठी दोन महत्त्वाचे दर ठरवते. एक म्हणजे रेपो दर. बँका RBIकडून अल्पमुदतीसाठी कर्ज घेतात आणि त्यावर तो जो व्याजदर लावला जातो त्याला रेपो दर म्हणतात. दोन, रिझर्व्ह रेपो दर. जर बँकाकडे जास्त पैसे असतील तर ते RBIकडे ठेवतात आणि RBI त्यावर व्याज देते. RBI हे दर नियंत्रित करून देशातील आर्थिक स्थिती राखते. तर मित्रांनो, कर्ज देण्याची प्रक्रिया कशी असते? RBI कर्ज देण्यासाठी सरकारी सिक्युरिटीज घेते किंवा बँकांकडून काही प्रकारची हमी मागते. याला liquidity adjustment facility, LAF असं म्हटलं जातं. बँका हे पैसे ग्राहकांना कर्ज स्वरूपात देतात, ज्यामुळे आर्थिक व्यवहार सुरळीत चालतात. तर मित्रांनो, RBIच्या कर्जाचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो? RBIचे निर्णय थेट आपल्या जीवनावर परिणाम करतात. जर रेपो दर कमी असेल तर बँकांचे कर्ज स्वस्त होते, ज्यामुळे कर्ज, गृहकर्ज, व्यवसाय कर्ज किंवा वैयक्तिक कर्ज घेणे सोपे होते. यामुळे बाजारात पैसे वाढतो आणि अर्थव्यवस्था चालना मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे RBI इतर बँकांना कर्ज देते आणि देशातील आर्थिक स्थिरता राखते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.